तर भावांनो आणि माझ्या बहिणीनो, विषय काय झालता, काल मला <clears throat> एक जण विचारालता, मला म्हणालता की काय एवढ्या कठीण परिस्थितीत कसं जगायचं, काय करायचं. म्हणजे तो पण बहुतेक असंच काहीतरी सिच्युएशन आहे त्याची. त्यांचं पप्पा का कोणतरी आजारी असतात सारखं, तो कामाला जातोय, एकटी बहीण घरात असते, असं काहीतरी आहे. एवढ्या कठीण परिस्थितीत तुम्ही हसत कसं काय जगताय? तर मला एक सांगायचं आहे तुम्हाला की काय माहिती आहे काय, वेळ ही प्रत्येकाची खराब येते. मग वेळ खराब आली म्हणून त्या वेळेला दोष देत बसणं हा त्याच्यावरचा उपाय नाही. त्या वेळेत आपण चांगलं काय करू शकतोय, त्या वेळेत आपण बाहेर कसं पडायचं किंवा त्या वेळेला आपण सामोरं कसं जायचं, ह्या गोष्टींचा विचार केला तर लय बरं होईल. म्हणजे त्याच्यामुळं काय होते माहिती आहे काय, एक निगेटिव्ह विचार असतात की मनात, आपल्यावरच वेळ आली, आपल्याला दवाखाना लागला आहे, असं झालंय तसं झालंय, ह्यातनं आपण कसं बाहेर पडायचं, हे विचार डोक्यातनं बाजूला राहतात. त्यामुळे काय करायचं, एक पॉझिटिव्ह गोष्ट घ्यायची आयुष्यात. आता मी काय केलो, मम्मी ज्यावेळेला आजारी पडली दवाखान्यात, मी माझ्या पण मनात असाच विचार येत होतं, पण मी काय केलं, मी सोशल मीडियाचा आधार घेतला. मी सोशल मीडियावर व्हिडिओ करायला चालू केलं, जेणेकरून कसं होते, बऱ्याच लोकांनी मला प्रतिसाद दिला, तुम्ही दादा व्हिडिओ चांगला करताय, आईची सेवा करताय. मग माझे विचार जे होते मी लोकांपर्यंत पोचवायला चालू केलं. लोकांच्या कमेंटमधून मला एक आनंद भेटायला लागला, मला चांगलं वाटायला लागलं की बाबा आपण करतोय याचं कोणाला तर म्हणजे चांगलं वाटतंय, आपलं बघून चार लोक चांगलं करतील, असं काहीतरी करा ना बाबा. घरात बसून बसून फक्त एकच म्हणजे असं दवाखाना दवाखाना म्हणून काय होते, एक डोक्यात हे व्हायला विचार निगेटिव्ह यायला चालू होत्यातच. तसं करू नका, काहीतरी एक चांगलं करा की बाबा असं वाटेल आपल्याला, बाबा हा हे पोरग्यानं एवढं चांगलं केले, काहीतरी केले. एक ज्यात तुम्हाला आवड आहे, तसं तुम्हाला समजा ब्लॉगिंग करायची आवड आहे किंवा काहीतरी रेसिपी करायची आवड आहे, काय असेल ते XYZ, किंवा कॉमेडी करायची आवड आहे. आता घरातच बसलाय ना तर ते चालू करा बाबा, त्यातून आपल्याला एक नवीन काहीतरी प्रतिसाद मिळेल लोकांकडून चांगला, चार पैसे मिळतील, असं सोशल मीडियावर काहीतरी चालू करा, म्हणजे चांगलं आहे त्यासाठी, त्यात वापरा ना. दिवसभर स्क्रोल करत बसण्यापेक्षा आपले व्हिडिओ चार लोक बघू, त्याच्यातनं तुम्हाला पण चांगला प्रतिसाद मिळेल, तुम्ही पण चांगलं काहीतरी शिकाल, तुम्हाला पण अनुभव मिळेल, असं काहीतरी वागा. आणि टेन्शन घेऊ नका. टेन्शन घेतलं की आयुष्यातलं कुठलेही प्रश्न सुटत नाहीत. टेन्शन घेण्यापेक्षा त्या परिस्थितीवर कशी मात द्यायची, त्या परिस्थितीत सामोरं कसं जायचं, ती परिस्थितीतून आपण कसं बाहेर पडायचं ह्याच्या विचार करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, Chalty ki o म्हणायचं आणि आपण समाधानानंच जगायचं. संपला विषय. लव you भावांनो आणि बहिणीनो. काय म्हणलीस?
भांडा भांडी कर.
<clears throat> नाही डिवचत.
भांडा भांडी करून तुमकडे घेते.
नाही की घेत.
चिमटा घेतेस.
नाही घेत.
आणि काय करतोयस?
काय नाही करत.
डोक्यात माझ्या वाद आली कुठं.
हे वा नको, डोक्यात वात आल्यात काय? तू रोज आंघोळ घालते मला तर.
चावा लागले डोक्यात.
केस कापून टाक्या मग.
केस का बघावं पाहिजे.
उद्या, आज दुपारी कापूया.
आता कवा कापतोयस कोणास ठाऊक.
आज आज दुपारी.
महिना झाला केस कापतो केस कापतो मला.
आता ती येईनच, त्याला काय करायचं? आज संध्याकाळी काप्या काय पण करून. हा.
हं.
जेवलीस?
हं. जेवायचं.
कवा?
तू जेवण आणल्याशिवाय मी जेवतोय?
मग कोण जेवते? तू जेवण करचं की मग.
हं. मी कुठलं करते जेवण?
कुठलं म्हणजे घरातलं?
हं.
कर जाऊन.
मला येत असं म्हणजे लय झाला.
मी करू का मग?
कर्ज.
जा की कर्जा, जा लगेच कर्जा होय.
कर्ज.
जा तूच कर्जा.
कर्ज.
एक हात तुझा वापरतो, एक हात माझा वापरायचं, जेवण करायचं.
हं. तुझ्या वाहन केलं, एक हात तुझा आणि एक हात माझा.
मारायचं नाही.
हं. <laughs>
हसतेस काय? मारतेस आणि मारतेस वर हसतेस होय. मारते ते मारते आणि वरून आपण हसते. जेवलीस तू?
जेवलो की.
किती?
पायलीभर.
पाहिले बरं तुझ्या बाण जेवल्याला का? आणि काय विशेष?
काय नाही बाबा, तुझ्याकडंच बघ.
माझ्याकडे काय आहे गरीबाकडं? मी गरीब आहे.
बघ केस किती झाले.
केस उलट तू रजनीकांत दिसेलच, माहिती आहे का?
हं. काय रजनीकांत?
चुप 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 करायचं. मला तेवढी बी नाही म्हणून तुझी वाढवा लागली मी.
हं.
त्याला आता हे घालायचं, दोन बो वेण्या घालायचे, इकडे एक आणि इकडे एक अशी म्हणताना तटले.
वेण्या घाल आणि आणि गुत्त कर.
नाही नाही.
आणि आणि गुत्त कर आणि रुमाल बांध.
नाही नाही, रुमाल बांधायचं.
आणि केस पडाल्या ते म्हण, ते म्हण आणि त्यात रुमाल बांध.
रुमाल बांधायचं नाही, टकलच करून टाकायचा.
हं.
तिरुपती बालाजीला गेल्या करून यायचं. असं करायचं बघ, तुकडूक तुकडूक तुकडूक, ए त्या रायटर शिवाजी फायटर असं करायचं.
हं.
बॉस, टकलू बॉस.
काय म्हणतो बघ की तो येते उशी आता.
आत्ता 12 वाजले, आता नाही ना वाज कुठला आज?
येईल बघ.
बघतो काय म्हणतो.
येते बघ.
माझ्या भावांना आणि बहिणीनो, आईसाहेबांचे आमचे केस काय पैसे होते आता माझे नाही. आईसाहेब, मम्मी मला कावल्या लय म्हणतात, भांडणं झाल्यात आमच्या दोघांची. मम्मी काय म्हणते मला, केस कापले दिवस झालं, महिना झाला केस कापलेला नाहीस. मी म्हणाल तो वाढवायची, मम्मी म्हणाल्या नको. मग त्याचा फोन केला होता आमच्या दोस्ताला केस कापाय म्हणून, ते उद्या येतो म्हणला. उद्या उद्या केस कापूयात आईसाहेबांचे. आजचे दिवस बघून घ्या, एवढी मोठी केस झाल्यात. उद्या आता केस एवढी एवढी दिसणार आहेत, चेहरा पण बारका दिसणार आहे, त्यामुळे आजचे दिवस बघून घ्या. उद्या बारके सगळी पाक एवढी एवढी ठेवून टाकणार आहे सगळे पाक, टकलच करून शाकालच करून टाकतो उद्या. मम्मीला सुट्टी देत नाही.
खरंच खरंच खरंच.
हां.
खरंच टक्कल कर.
एवढी एवढी ठेवतो, म्हणजे भांग पडायपुरती ठेवतो, बाकी सगळी कापून टाकतो, म्हणजे त्रास पण होत नाही. आणि लय सारखी लय वाढतात केस. माझ्या केसाला जेवढी वाढ नाही तेवढी त्या केसाला वाढ आहे.
<laughs>
कुठून आल्यात कोणास ठाऊक. आणि लय दिवस झालं, 2-3 दिवस झाला आंघोळ पण केलेलं नाही मी. थंड वाजायला थंड वाजायला म्हणताना, त्यामुळं जरा उद्या मस्तपैकी गरगरीत 4 वाजता आंघोळ बिंघोळ करून चकाचक करतो आईसाहेबांना, म्हणजे मी पण रिकामा होतोय, आईसाहेब पण रिकाम होते, जरा फ्रेश वाटतात फ्रेश. उद्या उद्या प्रोफेसर दाखवतो तुम्हाला कशा दिसतात आमच्या, है नाही का?
हं.
हो, काय करतेस?
काय?
जेवलीस?
सारखं किती विचारते ते, जेवलीस जेवलीस काय, जेवलीस काय, जेवलीस काय?
मग जेवलीस काय म्हणून सांग की.
नाही.
डोळं का बारीक करल्यास? काय तांदूळ निवडायलास होय? एवढं डोळं बारीक करून काय बघायलास?
दिसत नाही रे सगळं.
दिसतंय. आंधळे नाहीस अजून, म्हातारे झाल्यास होय?
दिसत नाही मला.
नाही दिसाला.
नाही, दिसत नाही.
माप तरणी ताटायस अजून काय होत तुला? अजून 50 वर्ष जगायचं आपल्याला.
मग कशाला असं बसलं असतो बाबा?
असं बसूनच 50 वर्ष जगायचं आपल्याला शेड्डू मारून.
बसून बसून
खायचं पियायचं, निवांत झोपायचं, तांगडा बरोबर सुट्टी येई नाही.
आणि तुमचं कोण बघायचं?
आमचा बा.
बा असता तर बघितलं असता.
बघितला असता, बरं झालं असतं की नाही?
लई बा बघितला, बा बघितला असता रे, लई भारी बघितलं.
होय, मग तू बघ.
मी पण बघितलं असतं तर आता माझ्याकडे हे नाही नाही.
काय काय नाही?
मी आता बघितलं असतं खरं.
एवढा एका हाताने पाय नाही,
<laughs>
एका हाताने पाय नाही हा.
एक हाताने पाय माझा.
<laughs> असू दे, शेड्डू मारून चालायचं आपण चालायला लागल्यावर.
हे.
मग पाय एक देऊ का तुला?
नको.
का ग?
आता नको.
घे की.
नको.
तिकडे काय बघायलास खाली?
अंदर.
काय काय आहे तिकडे खाली?
माझ्या सगळ्या विषयांच्या मारत्या होत्या त्या.